शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख परेश पाटील यांचे वडील रामचंद्र धर्मा पाटील यांचं दहा जानेवारीला निधन झालं असून राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांनी त्यांचे सांत्वन करण्यासाठी भेट घेतली परेश पाटील यांच्या वावंजे येथील निवासस्थानी जाऊन भरत शेठ यांनी रामचंद्र पाटील यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली यावेळी जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते कैलासवासी रामचंद्र धर्म पाटील यांचं एकदम अल्पशा म्हणजे आजारपणा हा नव्हताच परंतु कप झाला हॉस्पिटलला नेला ने आणि अटॅक होऊन ते देवाघरी गेलं तर परेश पाटील त्यांचे संपूर्ण परिवार त्यांचे मातोत्री भाऊ सुरते असा मोठा परिवार आणि त्या परिवारातून वडिलांचं जाणं हे अत्यंत दुःखदायकच आहे परंतु ईश्वरा पुढे कोणाचं काही चालत नाही त्याप्रमाणे बहात्तरव्या वर्षी त्यांचं ध्यान झालेलं आहे आणि त्यांच्या परिवाराचं सांत्वन करण्यासाठी खरं म्हणजे आम्ही आलेलो आहोत त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या दुःखात आम्ही सर्व आमची संघटना जे संपूर्ण शिवसेनेचा परिवार हा परेश पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुकामध्ये आम्ही परेश जी पाटील हे आमच्या शिवसेना परिवारातील सदस्य आहेत आणि आमची त्यांची मैत्री पक्षाच्या पलीकडची मैत्री आहेत पक्षांतर होत राहतं पण आमची त्याच्या पलीकडची मैत्री परंतु त्यांच्या वडिलांचं आज निधन झालं मागच्या आठवड्यामध्ये निधन झालेलं आहे आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी आम्ही आज सर्व शिवसेना परिवार आमच्या इथे जमलेला आहे जिथं जन्म आहे तिथं मृत्यू आहे परंतु ती आज वेळ नव्हती कारण आमचा नेहमी त्यांच्याशी घराशी संबंध होता सलोखा होता बरेच पाटील नसेल तरी वडिलांचे आमचे संबंध होते आम्ही नेहमी इथं राहतो त्यांचा जो आधार ह्या कुटुंबला होता आधार हरपलेला होतो परंतु हा शिवसेना परिवार एवढा मोठा आहे आणि बाळासाहेबांची शिकवण आहे ज्या ठिकाणी एखाद्याचा आधार हरपतो त्या ठिकाणी आमचे सर्व शिवसेने आज आपल्या राज्याचे मंत्री भरतसे गोगोले साहेब हेही या संकल्पनेतून या कुटुंबाला त्याच्यातनं सावरण्याची शक्ती द्यावं अशी हो, आम्ही भावना घेऊन आम्ही आज इथं जमलो आहोत